सहयोग पॅथॉलॉजीकडून आपल्याला काही पॅकेजेस आलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. हे आहे आठ हजार चारशे नव्वदचं पॅकेज, ते आपल्याला मिळेल सहा हजार पाचशे साठ. दुसरं आहे चौदाशे ऐंशी, तर त्याची ऑफर प्राईज आहे बाराशे रुपये. हे डायबेटिक केअरचं पॅकेज आहे, ते तीन हजार साठचं आहे, ऑफर प्राईज आहे चोवीसशे अठ्ठेचाळीस. ॲनिमिया प्रोफाईल त्याचं पॅकेज आहे चार हजार नव्वद, तर ते ऑफर प्राईज आहे आपल्याला तीन हजार दोनशे बत्तीस. आर्थरायटिसचं आहे ते तीन हजार सहाशे साठ रुपये, ऑफर प्राईज आहे तीन हजार दोनशे ऐंशी रुपये. त्याच्यानंतर आहे पी सी ओ डीचं प्रोफाईल, तर ते त्याचे चार्जेस आहेत सहा हजार चारशे सत्तर, ऑफर प्राईज आहे पाच हजार आठशे. त्याच्यानंतर <clears throat> last आहे तीन हजार सहाशे वीस रुपये, ते ऑफरमध्ये आपल्याला तीन हजार दोनशे ऐंशीमध्ये होऊन जाईल. तर हे सर्व ह्याचं.